आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या आंदोलनामुळे एखादं सरकार बरखास्त होणं, पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागणं आणि त्याचसोबत आपला देशही सोडावा लागणं अशा अनेक गंभीर घटना घडतायत त्या बांगलादेशमध्ये. भारताच्या शेजारीच असणाऱ्या या बांगलादेशात सध्या प्रचंड राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे. आंदोलन चिघळण्यामागे पंतप्रधानांनी केलेलं ते वक्तव्य कारणीभूत ठरलं असल्याचं सांगण्यात येत आहे. या वक्तव्याचे पडसाद म्हणून हजारो विद्यार्थी हसीना सरकारविरोधात रस्त्यावर उतरले होते. त्यांच्या या आंदोलनानंतर sheikh hasina यांचे रडतानाचे तर तिथल्या काही नागरिकांचे जल्लोष करतानाचे फोटोज, व्हिडिओज तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतीलच. पण असं काय झालं की बांगलादेश इतका पेटला? हसीना यांची कुठे चूक झाली आणि बांगलादेशातल्या या आंदोलनाचा आता भारतावर काय परिणाम होऊ शकतो हेच या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनामुळे बांगलादेशात मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू आहे. बांगलादेशातही आरक्षणाला घेऊन मोठं रणकंदन घडलं. आतापर्यंत या आंदोलनात अनेक जण जखमी झाले आहेत, तर तीनशेहून जास्त लोकांचा मृत्यू झाला असल्याची माहिती आहे. तर दोन हजार नऊ पासून या देशाची धुरा सांभाळणाऱ्या हसीना शेख यांना सुद्धा देश सोडून भारतात आश्रय घ्यावा लागलाय. पण सगळ्यात आधी हा वाद का पेटला ते जाणून घेऊ. तर सरकारी नोकऱ्यांमध्ये मिळणाऱ्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून या आंदोलनाला सुरुवात झाली. पण गेल्या दोन ते चार दिवसात हे आंदोलन उभं राहिलं असं नाहीये. त्याचं बीज हे दोन हजार अठरा मध्येच पेरलं गेलं होतं. एकोणीसशे एकाहत्तर साली स्वतंत्र झालेल्या बांगलादेशात स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसदारांना शासकीय नोकऱ्यांमध्ये तीस टक्के आरक्षण मिळायचं, ज्याला बराच काळ विरोध झाला. तेव्हाही देशभरात हिंसक निदर्शनं झाली आणि अखेर सरकारला उच्च श्रेणीतील नोकऱ्यांमधलं आरक्षण रद्द करावं लागलं. पण सरकारच्या या निर्णयावर स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार नाराज झाले आणि त्यांनी त्याला हायकोर्टात आव्हान दिलं. मग पाच जून दोन हजार चोवीस रोजी हायकोर्टानं सरकारचा निकाल रद्द केला. आतापर्यंत आरक्षणाच्या बाबतीत तसे अनेक फेरबदल करण्यात आले, पण विरोध काही केला थांबत नव्हता. सैनिकांच्या वंशजांना मिळणारं आरक्षण आता बंद करावं अशी दुसऱ्या गटाची मागणी होती. गुणवत्तेच्या आधारे नोकऱ्या दिल्या जात नसल्याचा इथल्या काही विद्यार्थ्यांचा आरोप होता. यानंतर एकवीस जुलैला त्यांच्या सुप्रीम कोर्टानं सरकारी नोकरीतील आरक्षणाचा कोटा पाच टक्क्यांवर आणला आणि अल्पसंख्याक, तृतीयपंथी आणि अपंग नागरिकांना दोन टक्के आरक्षण देण्यात आलं. पण तरीही आंदोलन सुरूच राहिलं.
दोन्ही गटामध्ये हिंसाचार उसळला. यानंतर हसीनांनी केलेल्या वक्तव्यामुळे या आंदोलनानं वेगळंच वळण घेतलं. स्वातंत्र्य सैनिकांच्या नातवंडांना आरक्षण द्यायचं नाही, मग रजाकारांच्या नातवंडांना द्यायचं का? हसीनांचं हे विधान त्यांची सर्वात मोठी चूक ठरली, कारण बांगलादेशात रजाकार हा अपमानास्पद शब्द मानला जातो, ज्याचा अर्थ देशद्रोही असा होतो. त्यामुळे सुरुवातीला आरक्षणाविरोधात सुरू असलेलं हे आंदोलन सरकारविरोधात गेलं आणि हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली. यानंतर परिस्थिती इतकी चिघळली की हसीना यांना राजीनामा देऊन देश सुद्धा सोडावा लागला. सध्या त्या भारतात असल्याचा दावा केला जातोय. मात्र बांगलादेशातल्या हिंसाचाराचे पडसाद आता भारतातही उमटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भारताच्या सुरक्षेवर याचा परिणाम होऊ शकतो अशी भीती आहे. घुसखोरी आणि दहशतवादाची चिंता सुद्धा आहेच. शिवाय आजवर भारत आणि बांगलादेशचे चांगले संबंध राहिलेत. व्यापार किंवा वीज ऊर्जा अशा क्षेत्रात सुद्धा भारताचे बांगलादेशसोबत चांगले संबंध होते. पण आता मात्र त्यावरही परिणाम होणार का हे पाहणं भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचं असेल. दरम्यान अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक चॅनलला सुद्धा लाईक आणि फॉलो करा.